मित्रांनो, काल निवडणूक पार पाडली आणि निकाल अवघ्या 2 दिवसावर असताना निकाल कुठलाही लागो, कुठल्याही पक्षाचा लागो, पण जरांगे पाटलाच्या इफेक्टमुळं या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढणार असल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. मागील काही काळात जरांगे पाटील स्वतः निवडणूक मैदानात उतरणार असल्याची चर्चांना मोठं उधाण आलं होतं. अशा सर्वच पक्षांनी दोन्ही बाजूनं मराठा उमेदवार जास्त देण्याचा कौल सर्व पक्षांनी केला आणि कुठल्याही पक्षाला मतदान केलं तरी ते मराठ्यांनाच होतं अशी स्थिती निर्माण झाली. अशा वेळी जरांगे पाटलांनी रणांगणात उभा असताना अचानक आप्तस्वकीय असलेले बघून लगेच माघार घेतली आणि त्याचा परिणाम आता या निवडणुकीमध्ये कुठलाही उमेदवार असला तरी मराठाच उमेदवार येणार ही स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून येणाऱ्या पक्ष कुठलाही असो, कोणाचंही सरकार येऊ, पण मराठ्यांचे उमेदवार या निवडणुकीमध्ये 100% जास्तीच्या संख्येने असणार आहेत हे मात्र नक्की. धन्यवाद.